चिपळूणात काय असं फिरण्यासारखं? कसं आहे ना, आता रील्सच्या ह्याच्यात आहे ना, खूप फक्त हायलाइटेड गोष्टी अशा ना फेमस होतात किंवा सगळ्यांना माहीत होतात, पण असं काही ऑथेंटिक चिपळूणचं आहे फिरण्यासारखं?
अरे अगदी, मग काय सांगायचं म्हटलं तर खूप ठिकाणं निघतील. म्हणजे बऱ्याच जणांना कित्येकदा माहिती नाहीत की चिपळूणचा गोविंदगड आहे.
हम्म.
गोविंदगड म्हणजे त्याला काही जण गोवळकोटचा किल्ला बोलतात, पण त्याचं मुख्य नाव गोविंदगड आहे. तो एक तटीय छानसा किल्ला आहे. तर तो अगदी सुंदर अप्रतिम फिरण्यासारखा आहे. पावसाळ्यात त्याचं सौंदर्य, तिथून दिसणारी वाशिष्ठी नदी आणि तिचा जो असा एक डेल्टा जो आहे ना, त्रिभुज प्रदेश, म्हणजे तुमच्या डोळ्याचं पारणं फिटेल इतकं सुंदर आहे तो. तिथून तर तुम्हाला इतकं असं अप्रतिम दृश्य दिसतं. दुसरा जो भाग आहे तो तिथून तुम्ही पेढे परशुरामला, भगवान परशुरामांची महेंद्रगिरी पर्वत आहे, तिथे ती भगवान परशुरामांची भूमी समजली जाते, जिथून भगवान परशुरामांनी बाण मारून सप्तकोकणची निर्मिती केली असं म्हटलं जातं, अशी कथा आहे.
हम्म.
तर तिथे भगवान परशुरामांचं मंदिर आहे, ज्याला छत्रपती शिवरायांनी स्वतः दान दिल्याचे उल्लेख आहेत.
हम्म.
हां, तर त्या ठिकाणाहून तुम्हाला चिपळूणचा आणि एकूण सगळ्याचा परिसर आहे त्याचं अप्रतिम दृश्य दिसतं. म्हणजे तुम्ही स्वर्गात आहात का पृथ्वीतलावरती आहात इतपत त्या रेषा पुसट व्हाव्यात इतपत ते सगळं तिथं वातावरण असतं. आणि जो श्रावणाचा कालावधी आहे, एक तर बऱ्यापैकी पाऊस थांबलेला असतो, या वातावरणात तो ओलावा असतो नाही का, आणि धबधबे वाहत असतात, ते सौंदर्य पृथ्वी अजूनसुद्धा सृष्टी अंगावर लेवून असते, ते दिसतं तुम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथे जाता येतं. बऱ्याचदा काय होतं, कोकणामध्ये धोधो पाऊस चालू असतो, त्यामुळे नवखा माणूस आला कोकणामध्ये की त्याला पावसात कंटाळा येतो, अरे किती पाऊस पडतोय राव, असं कोणी म्हणू शकतं. पण श्रावणात तुम्हाला मस्त कोकण एन्जॉय करता येतं अगदी मस्तपैकी, असं आहे.
म्हणजे कोणाला जायचं असेल तर श्रावणात जायचं.
श्रावणात अवश्य यावं. म्हणजे मी बऱ्याच जणांना सांगतो की गोवा मत जाओ, हमारे रत्नागिरी में आओ. <laughs> हा, माझं आता काय म्हणजे माझ्या बोलण्यात हिंदी बऱ्याचदा काय येतं, आता फिरताना तो ॲक्सेंट आता मिश्रण झालं आहे माझं. म्हणजे मी 10वी 12वीपर्यंत अगदी स्वच्छ मराठी बोलवतो, आता थोडं मध्येच असं एखादं चुकून हिंदी येतं, त्यामुळे क्षमस्व, हिंदी आलं तर माफ, हां क्षमा कीजिए हमें, असं आहे.
<laughs> क्षमस्व. <laughs> त्याच्याच एकदम प्रॉपर वर्ड क्षमस्व.
हां, अगदी अगदी.
कोकण म्हटलं ना की खूप जणांना फॅसिनेटिंग जे असतं ना ते म्हणजे बीच असतं किंवा जसं जंगल किंवा छोटे मोठे किल्ले असतील किंवा नद्या असतील. पण ना कोकणाची एक अजूनही कोकणकरांनी ना एक गोष्ट जपून ठेवली म्हणजे त्यांचे सण आणि उत्सव.
अच्छा.
मला इतके सण आहेत, इतके प्रत्येक गावात, म्हणजे मी कोकणात लांजाला गेलो आहे तर मला असं तिथं जाणवलं ना की प्रत्येक वाडी किंवा प्रत्येक गावाची एक वेगळी खासियत आहे किंवा प्रत्येक एक 2-4 किलोमीटर गेल्यावर प्रत्येक काही ना काही बदल दिसतो लोकांच्या सणांमध्ये, उत्सवांमध्ये.
अगदी अगदी हो.
म्हणजे काही कधी काही लोकांचा शिमगा कधी असतो, काहींचा आधी असतो, काहींचा नंतर असतो. तर तुला काय आवडतं कोकणातल्या सण उत्सवांमध्ये? तुझं चिपळूणचं काय असं सण उत्सव काय आहे?
अच्छा, कोकणात गणपती सगळीकडे साजरे होतात, पण चिपळूणचा जो आमचा शिमगा आहे, हा चिपळूणचा शिमगा हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेला आहे आता.
हम्म. हम्म.
म्हणजे चिपळूणचा करंजेश्वरी माताचा शिमगा महोत्सव याला प्रत्येक चिपळूणकर जगाच्या कुठल्याही पाठीवर असो, तो येतोच येतो.
हम्म.
कारण का त्यावेळेस तो जो पालखी सोहळा आहे तिथे शेरणं काढण्याचा नावाचा एक उत्सव असतो.
हं.
शेरणं काढण्याचा उत्सव बऱ्याच जणांना माहिती नसेल कधी ऐकून वगैरे.
हं. हं.
शेरणं म्हणजे काय, एखादा तुम्ही नवस बोलायचा आणि तिथल्या नदीचं पात्र ज्यावेळेस कोरडं असतं, त्या कोरड्या पात्रामध्ये ज्या पाऊस नसतो बरं का, पाऊस थांबलेला असतो पूर्ण, अगदी पात्र असं कोरडं पडलेलं असतं, तो नवसाचा नारळ तिथे पुरायचा त्या मातीमध्ये एक फुटभर आतमध्ये असा पात्रामध्ये, पात्र कोरडं पडलेलं असतं त्यावेळेस, नदी बऱ्यापैकी अशी आकुंचन पावलेली असते तिथे.
हं. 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 नदीच्या पात्राच्या आत. ओके. ओके. हं.
आणि मग जेव्हा पावसाळा चालू होतो तो संपूर्ण कोरडा प्रदेश जो आहे तो असा सुकलेला, तिथून पाणी भरघोस पाणी वाहत असतं. कोकणातलं पाणी माहिती आहे आपल्याला काय वेगानं वाहतं ते.
हं.
आणि दुसऱ्या वर्षी तो भाग पुन्हा कोरडा पडतो, म्हणजे शिमग्याच्या वेळेस तो भाग कोरडा झालेला असतो. आणि तिथे त्यावेळेस ज्यांचे नवस पूर्ण होणारे असतात किंवा पूर्ण झालेले असतात त्यांचे तिथे नारळ सापडतात. तिथे येऊन ती पालखी जड होते देवीची आणि तिथे तो नारळ बहुधा सापडतोच. म्हणजे विज्ञान असेल, अध्यात्म असेल, हे काय पातळीचं आहे ना तिथे अध्यात्म, हे मला तिथे तर मी स्वतः अंधश्रद्धा न पाळणारा माणूस आहे. तिथे येऊन तुमचे डोळे दिपतील, अरे हे खरं शक्य आहे तिथे, इतपत त्या गोष्टी तिथे सापडतात आणि त्यांचे नवस पूर्णही झालेले आहेत. म्हणजे याला आपण काय बोलावं, ह्याला विज्ञान बोलावं की आपल्याला अनाकलनीय अशी आध्यात्मिक शक्ती बोलावी.